पप्पा चाललेले आहेत आणि मी चाललेलो आहे मोटर घेऊन. चला पटकन, साहेबांची पाहणी चालू आहे रानात कसं पीक आले कसं नाही. इथं कणसं तर पडलेलीच आहेत. Hello guys, good morning, welcome to my new blog. Guys चला, नेहमीप्रमाणेच सोंड्याला मोकळा सोडलेला आहे आज. आज टार्गेटच केले घरापासून मोकळा सोडायचा आणि घरापर्यंत मोकळा न्यायचा. खूप दिवसांनी मध्ये पळून जात होता, आता जरा कमी आलाय, टवकरतोय फक्त इकडं तिकडं. चला मस्त सूर्य आलेला आहे, पटकन आवरायचं. आणि आज मोटरीचं पण काम करायचं आहे. मोटर एक बंद पडत्या, मग केबलमध्ये फॉल्ट आहे, मोटरमध्ये काय नाही, मोटर चांगली आहे. व्होल्टेजचा इथं लय प्रॉब्लेम आहे ह्या गावात. व्होल्टेजचा प्रॉब्लेम असल्यामुळं मोटरला प्रॉब्लेम होतोय. आता केबल बघूया चांगली आहे का, नाही तर केबल बदला लागेल. तर आता पप्पा पण आलेले आहेत, आंघोळी करतात, तोच तर बघायला घेऊन जाऊ आणि मग मोटरीच्या कामाला लावू. हे चल चल पळ लवकर, चला टाइमपास करू नकोस, कामं भरपूर आहेत त्याला काय. हाय चला, काय चाललंय त्याचं काय समजा मला, कसला वास लागलाय का काय. चले चल हवा, चल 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 ये, चला टाइमपास नसता, चलो चला. मंगिंग शिंगिंग, अरे बाप, अगं बापरे, हा शिंगिंग म्हणले की लगेच अरे हा ये बघा कसा आमचा चित्ता ब्लॅक पॅन्थर, जाय ना पळत तसंच म्हणजे बरं, माझी वाट लावायची. काळू टकण्या नुसता ठकण्या पळतोय अचानकच. ठकणी म्हणलेली हरकत माहिती आहे ते, काळी ठकणी आमची म्हणली की एवढं खुश होतं ना. चला चल काळी ठकणी, लगेच हरकतेस काळी ठकणी म्हणले की. काळी ठक्की ठक्की काळी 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 नुसती. चला पप्पा चाललेले आहेत आणि मी चाललेलो आहे मोटर घेऊन. चला पटकन, साहेबांची पाहणी चालू आहे रानात कसं पीक आले कसं नाही. इथं कणसं तर पडलेलीच आहेत, कणसं भरडायचे आहेत दोन चार दिवसातच, म्हणजे दुकानाला सुट्टी घ्यावी लागेल असं वाटतंय. बघू काय सीन होतोय ते.
चला, मोटरचं काम झालेलं आहे, आता पाणी येते, बघूया पुढं जाऊन. हम्म. आज जरा उशीर झाला जास्तच. पॅक करून जॉईन केलेली आहे कट करून. आता बघू काय होतंय विशेष. चला, माणसं बायका इथं कळशानं भरत्यात आणि तू बादली घेऊन आल्या.
त्यांना माहित नाही कधी नाही भरायचं.
हे बाटलीनं कधी काय वडायचं आपल्याला पाणी, वडत्या बायचं आहे.
पाणी वर वडना.
वडा ना वर असं.
बाकी काय वरून
वा, हे हे तर काढा बाहेर.
पाय पाय विसरला. हा पाय.
चला जीव आहे मग. मोटरीनं चांगलाच घोटाळा केलेला आहे. आज आहे घेवड्याची भाजी, चपाती आणि तळल्याला थोडंफार. चला खाऊ. आता दुपारचे चार वाजलेलेच आहेत आणि चार वाजले. चहा पिऊ, फ्रेशम फ्रेश हो. एडिटिंग चालू आहे फोटोची, वहिनीच्या फोटोची एडिटिंग करू. त्यांचे पण फोटो काढलेले भरपूर, एडिटिंग करायचे राहिले, ते एडिटिंग करू, इंस्टावर पोस्ट करतोय, बघा जाऊन. तर चला चहा पेत पेत एडिटिंग करूया. चला,
जेवाय टाइम लागणार, फराळ करावा लागणार थोडासा, काय नाश्ता करा.
नाश्ता वेगळा काय तर करायला की.
जेवाय बारा होणार.
आज आहे स्पेशल मेथी मम्मीने केलेली आहे. कशाचं कालवण आहे? चना. कडक आले, कट आले की एकदम.
चना मसाला.
बर, चना मसाला स्पेशल. बर, भाकरी, चना मसाला स्पेशल, मेथीची भाजी प्लस फरसाण
चपात्या माणसं.
आणि चपाती.
भाकरी चालत नाही ना मला, माझ्यासाठी चपाती.
हम्म, चला, पप्पांना भाकरी चालत नाही म्हणतात, विशेष आहे. चला काय ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.